आजची सकाळ आमची अयानची बलून फुगवण्यापासूनच चालू झालेली आहे.
फोडणार आहे आणि हे बघ कसं उभं राहणार आहे बघ.
अरे अच्छा, पाणी खाली ठेवून मग उभं राहतं ते?
हा, ते बघ उभं राहणार.
दाखव बघू.
दिसलं? आता अरे बघ, हे बघ, हे बघ, आता असं ठेव, ठीक आहे.
नाही दिसत आहे नीट.
आता फोन.
त्यानंतर आम्ही डीमार्टला आलेलो आहोत. इथे अयान आणि कियान इथे खूपच मस्ती करतायत, त्यामुळे त्यांना आम्ही इथे ह्याच्यात टाकलेलं आहे. <laughs> अयान,
हे बघ, चालव ना.
आम्ही इथे तांदळाचं पीठ आणि इथे गूळ घेतलेला आहे. माझ्या बहिणीच्या ऑफिसमध्ये त्या दिवशी मोदक जे केलेले ते खूपच आवडले होते ऑफिसमध्ये, त्यामुळे तिच्या ऑफिसवाल्यांनी सगळ्यांनी आज मोदक मागितले, त्यामुळे आम्ही आज आवर्जून मोदक आज घरी बनवतो आहे पुन्हा एकदा. आणि आमचा अयानसुद्धा इथे आम्हाला डिस्टर्ब करायला आलेला आहे, तर त्यालाही मोदक बनवायचे आहेत, तर तो परत एकदा आमच्याबरोबर आज मोदक बनवायला बसला आहे. आणि थोडा आज जरा प्रोग्रेस केलेला आहे त्याने मोदक बनवण्यामध्ये, थोडा आमच्याबरोबर बघून बघून थोडाफार शिकलेला आहे. अयान खूप छान बनवतो अयान रे.
मोदक कसला बनला?
अयान कोणी बनवला अयान?
अयान माझ्या पूर्णाच्या पूर्णा.
हे बघा, आमचे आता मोदक रेडी झाले आहेत.
मम्माने मला काय काय हा बघ, पाणी पण हे पण आणले बलून. आता बघ, हा बघ, क्ले पण आणले मम्माने मला.
अरे वा,
मम्माने मला चमकी पण आणली आहे. अजून काय काय ना पण आणले खायसाठी.
काय ते?
तुला सांगणार नाही, मला माहित नाही ते.
हा.
कलर कसा करायचा? पाव करणे बुक सामान काय करू? कुठलं दुकान उचलून घेणार आहे काय?
हो, दुकानातलं सगळं घेणार तुला मी. चालेल? घेऊ सगळं.
काय पागल झाले का? बच्च्याला पण पाहिजे ना.
बचायला कोणा?
बच्च्याला बघा किती क्यूट होता. शंकराची पिंड बनवून आलाय. आता बघा, आता आपण कशी पिंड बनवू ना. हे कसं तुटलं?
<laughs>
मलाच माहित नाही. हा शंकराचा साप आहे.
हो का?
हा, तो खूप चावतो, पण असं आपल्या हट नाही करायचं, मग चावतो तो. असा चावत नाही तो. हा देव असतो. बाबला आता नाग बनल्या. आता शंकराचा पिंड न बनायचं.
बघ अयान, तू बनवला नाग?
शंकर हा.
बघू, दाखव. नागोबा दाखव बाबू, इथे दाखव, पुढे दाखव, पुढे दाखव. दिसत नाही. सरळ दाखव, असा असा नाही, असा.
छोट झालं.
ठीक आहे. आता तू काय बनवणार? ह्याचं काय बनवणार आहेस तू?
ह्याचे मी शंकर
काळ्या ब्लॅक क्लेने काय बनवणार आहेस तू?
ब्लॅक क्लेने ना शंकराचं पिंड बनवणार आहे.
शंकराची पिंडी असते बाबू ते. काय असते?
हे खराब झालं मम्मा. मी शंकराचे पिंड बघतोय. आता मी पटकन पटकन ना हे शंकराचे पिंड बनवणार. हे बघ, आता शंकराचे पिंड बनवतोय मी. आपली बघा, शंकराची पिंडी बनवणार.
शंकराची पिंडी असते राजा.
इथेच आहे ना मला बघता.
बस मी मोठं बनवणार आलं क्लेनी, थोडं हळूहळू करणार आहे. हे बघ, पिंड पण बनवली, आता नागो पण बनवलाय. आता आपण याचा आता किती पण छान बनवला. आता खूप खतरनाक वाली चीज बनवणार आहे आपण. त्याच्या गळ्यात असतो ना तो खतरनाक चीज आहे. तांडव करतो ना तो खतरनाक चीज आहे. ते अजून खतरनाक करतो ना ती पण खूप खतरनाक आहे.
काय खतरनाक खतरनाक?
अरे देवी आणि शंकर खतरनाक असतात ना.
कसं काय खतरनाक? थोडी चांगले असतात, देव आहेत ते ना.
चांगले देव असतात, पण कधी कधी खतरनाक होतात ते.
का होतात खतरनाक?
ते कोण ओरडलं, ते भुरडलं म्हणजे खतरनाक होतात.
हां, कोण मस्ती बिस्ती करत असेल तर ना.
हा.
म्हणजे रौद्र अवतार त्याला बोलायचं है ना, तांडव करतात.
आपल्या केल्या अजून अजून काही ती काही पण म्हणून आलंय. मग आता देवी म्हणून, शंकर म्हणून, मी गणेश म्हणून आले, ते कृष्णा म्हणून, तांडव करून आलाय, तांडववाला बनवून आले मी, तांडव बाप्पा करून आले, शंकराचा डमरू करून लिहिल्यामध्ये शंकराचा डमरू लिखा, आज पेपर लावा त्याच्या शंकराचा, किती चांगलं वाटेल. आणि मी म्हणजे शंकराचं बोलेल, शंकराचा डमरू कधी कधी कनाकडी कडे कली वेलम मध्ये राजडा चढे चढी चढक चढक आणि चक्र असतो ना, चक्र त्याला चक्कर चालवणार तो, त्याच्यामुळे ते आपल्याला सगळ्या शरीरात हाड बनवून घ्यायचं होता. त्याच्यानंतर जरा जरा शंकर आला.
अरे काय पकवतोय कोणाला तू? हा.
जैसे लाईक अँड सबस्क्राईब करा और शेअर में बटन दबा. आता मला ताकद पाहिजे, त्याच्यासाठी चार्जिंग करणार मी, ठीक आहे. पण भाताचे चार्जिंग भात खाणार, मोठं होणार, मग व्हिडिओ काढणार. मम्मी मला दिसणार रोज. चलो bye bye guys, love you. सकाळी आपण भेटू.